नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत त्या राशीबद्दल जी जन्माने गूढ आहे, विचारांनी खोल आहे आणि सामर्थ्याने अजेय आहे. हो, वृश्चिक राशीचे जातक जेव्हा पुढे जाण्याचा निश्चय करतात तेव्हा कोणतीही शक्ती त्यांना अडवू शकत नाही. पण ऑक्टोबर महिना त्यांच्या जीवनात नेमकं काय घेऊन येतो आहे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. या महिन्यात ग्रहांची स्थिती अशा काही योगांची निर्मिती करत आहे ज्यामुळे वृश्चिक राशीचे लोक अचानक शिखरावर पोहोचू शकतात किंवा जर सावध राहिले नाहीत तर मोठं नुकसानही होऊ शकतं. या महिन्यात कोणाला मिळणार नवीन नोकरी, कोणाचा व्यवसाय होणार विस्तार, कोणाचं प्रेम होणार यशस्वी आणि कोणाला आरोग्याची द्यावी लागणार जास्त काळजी, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत आजच्या या संपूर्ण राशी भविष्यात. म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा, कारण तुमच्या भविष्यासाठी काही महत्त्वाचे संकेत आपण यात उलगडणार आहोत. वृश्चिक राशीचे जातक हे स्वभावाने थोडे गंभीर असतात, पण आतून ते अतिशय भावनिक आणि दृढ इच्छाशक्ती असलेले असतात. हा महिना तुम्हाला तुमची क्षमता दाखवण्याची अनेक संधी देईल. तुम्ही योग्य प्रयत्न केले तर नक्कीच चांगले यश मिळेल. ग्रहस्थिती. या महिन्याच्या सुरुवातीला सूर्य तुमच्या 11व्या भावात असणार आहे. त्यामुळे तुम्हाला मित्रपरिवारातून आणि मोठ्या लोकांमधून मदत मिळेल, ज्यामुळे कामे सोपी होतील. या काळात तुमच्या योजनांना पाठिंबा मिळेल. चंद्राची स्थिती पहिल्या आठवड्यात थोडी चंचल राहील, त्यामुळे मनात अस्वस्थता जाणवेल. पण दुसऱ्या आठवड्यापासून चंद्राची स्थिती अनुकूल होत जाईल, त्यामुळे मनात समाधान निर्माण होईल. मंगळ तुमच्या 10व्या भावात प्रवास करणार आहे. त्यामुळे करिअर, व्यवसाय, नोकरी या क्षेत्रात मोठे बदल दिसून येतील. काहींना अचानक नवी नोकरी मिळेल, काहींना पदोन्नतीची संधी मिळेल, तर काहींना नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा निर्माण होईल. गुरु तुमच्या 6व्या भावात असल्यामुळे स्पर्धेत थोडा ताण जाणवेल, पण मेहनतीच्या जोरावर तुम्ही यशस्वी व्हाल. आरोग्याच्या बाबतीत मात्र सावध राहणे गरजेचे आहे. शुक्र तुमच्या 12व्या भावात राहणार आहे, त्यामुळे प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात थोडा गैरसमज निर्माण होऊ शकतो. पण संयमाने आणि शांततेने तो सोडवला तर नातेसंबंध पुन्हा दृढ होतील. बुध तुमच्या 11व्या भावात असल्यामुळे मित्रमंडळींशी संवाद चांगला राहील, पण काही वेळा वाद निर्माण होऊ शकतात, त्यामुळे बोलताना संयम बाळगणे आवश्यक आहे. शनी तुमच्या चौथ्या भावात असल्यामुळे घरगुती वातावरणात थोडा तणाव जाणवेल. विशेषतः आई वडिलांच्या आरोग्याबद्दल काळजी घ्यावी लागेल. राहू केतू यांच्या स्थितीमुळे अचानक प्रवासाची शक्यता निर्माण होईल. काही प्रवास फायदेशीर ठरतील, तर काही प्रवास फक्त थकवणारे ठरतील. त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घेणे गरजेचे आहे. एकंदर ग्रहस्थिती पाहता ऑक्टोबर महिना हा वृश्चिक राशीसाठी मध्यम पण प्रयत्नांमुळे उत्तम ठरू शकतो. यशाचे दरवाजे उघडतील, पण अति घाई केली तर नुकसानही होऊ शकते. करिअर, व्यवसाय आणि आर्थिक स्थिती. ऑक्टोबर महिन्यात वृश्चिक राशीच्या जातकांसाठी करिअरच्या क्षेत्रात अनेक बदल घडून येण्याची शक्यता आहे. या महिन्यात मंगळाची स्थिती तुमच्या 10व्या भावात असल्यामुळे कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या तुमच्यावर येतील.
काहींना पदोन्नती मिळेल, काहींना वरिष्ठांकडून कौतुक होईल. काहींना मात्र कठोर परिश्रम करूनही लगेच यश दिसणार नाही. पण संयम ठेवलात तर महिन्याच्या शेवटच्या भागात तुम्हाला त्याचे फळ मिळेल. नोकरीत असणाऱ्या लोकांना या महिन्यात स्पर्धेला सामोरे जावे लागेल. नवीन लोकांशी स्पर्धा वाटेल, पण तुमची मेहनत आणि चिकाटी तुम्हाला पुढे नेईल. काहींना दुसऱ्या शहरात किंवा दुसऱ्या देशात नोकरीची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा महिना करिअर वाढीसाठी संधी देणारा ठरू शकतो. जे जातक व्यवसाय करत आहेत त्यांच्यासाठी हा महिना संधी आणि धोका दोन्ही घेऊन येईल. नवीन करार मिळतील, नवीन ग्राहक जोडले जातील. पण कुठल्याही व्यवहारात अति विश्वास दाखवू नका, कारण फसवणुकीची शक्यता आहे. महिन्याच्या मध्यावर एखादी मोठी डील मिळण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी कागदपत्रे नीट तपासणे आवश्यक आहे. भागीदारीत काम करणाऱ्या लोकांनी विशेष काळजी घ्यावी, कारण भागीदाराशी मतभेद निर्माण होऊ शकतात. व्यवसाय विस्ताराची इच्छा असणाऱ्यांना हा महिना उपयुक्त ठरेल. पण योजना अंमलात आणताना घाई करू नका. आधी नीट नियोजन करा, मगच पुढे जा. अन्यथा आर्थिक नुकसान होऊ शकते. सरकारी नोकरीच्या शोधात असणाऱ्या लोकांना या महिन्यात थोडा अधिक परिश्रम करावा लागेल. पण महिन्याच्या शेवटी तुम्हाला सकारात्मक बातमी मिळू शकते. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी मात्र हा महिना ताणाचा राहील. अभ्यासावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. आर्थिक स्थिती. या महिन्यात पैशांचा प्रवाह चांगला राहील. काहींना जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळेल. काहींना अचानक पैसा हातात येईल. एखादी जुनी थकबाकी परत मिळू शकेल. महिन्याच्या सुरुवातीला खर्च जास्त वाढतील. घरगुती कामांवर खर्च होईल, पण महिन्याच्या शेवटी उत्पन्न वाढेल. प्रॉपर्टी खरेदी विक्रीसाठी हा महिना उपयुक्त ठरू शकतो. विशेषतः महिन्याच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला त्यातून फायदा होऊ शकतो. काहींना घर दुरुस्ती किंवा सजावटीसाठी खर्च करावा लागेल. वाहन खरेदी करण्याची शक्यता आहे, पण त्यासाठी योग्य वेळ निवडणे आवश्यक आहे. काही जातकांना अचानक प्रवासामुळे आर्थिक खर्च वाढेल, तर काहींना वैद्यकीय कारणांमुळे पैसे खर्च करावे लागतील. त्यामुळे या महिन्यात आर्थिक नियोजन खूप महत्त्वाचे ठरेल. ज्यांना शेअर बाजार किंवा गुंतवणुकीत रस आहे त्यांनी विचारपूर्वक निर्णय घ्यावा. अचानक नफा दिसेल, पण त्याच वेळी नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे लोभ टाळावा. दीर्घकालीन गुंतवणुकीत मात्र फायदा होईल. एकंदर आर्थिक स्थिती पाहता हा महिना मध्यम ते चांगला राहील. जास्तीचा खर्च होईल, पण त्याचबरोबर पैसा कमावण्याच्या संधीही मिळतील. संयम ठेवलात तर महिना शेवटी आर्थिक समाधान नक्की मिळेल. शिक्षण आणि विद्यार्थी. ऑक्टोबर महिन्यात वृश्चिक राशीच्या विद्यार्थ्यांसाठी परिस्थिती थोडी मिश्र स्वरूपाची दिसून येईल. महिन्याच्या सुरुवातीला अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यात अडचणी येऊ शकतात.
मन चंचल होईल, एकाग्रता टिकवण्यात त्रास होईल. पण महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून परिस्थिती सुधारेल. शिक्षक आणि पालकांचा पाठिंबा मिळेल. काही विद्यार्थ्यांना अचानक प्रेरणा मिळेल आणि त्यांचा अभ्यास जोरदार सुरू होईल. स्पर्धा परीक्षा देणाऱ्यांसाठी हा महिना आव्हानात्मक राहील. मेहनत जास्त करावी लागेल, पण परिणाम तुमच्या बाजूने येतील. हार मानू नका. दररोज सरस्वती मंत्राचा जप करा. पांढऱ्या फुलांचा वापर करून पूजन करा. त्यामुळे बुद्धी तीव्र होईल आणि लक्ष केंद्रित राहील. ज्यांना परदेशात शिक्षण घ्यायचं आहे त्यांच्यासाठी हा महिना उपयुक्त ठरू शकतो. अर्ज करण्यासाठी किंवा प्रवेश घेण्यासाठी योग्य काळ आहे. काहींना शिष्यवृत्ती मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रयत्न सुरू ठेवा. प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवन. ऑक्टोबर महिन्यात प्रेमसंबंधात काही चढउतार दिसून येतील. प्रिय व्यक्तीसोबत गैरसमज निर्माण होऊ शकतात. छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण होऊ शकते. पण संयम ठेवा, कारण हा गैरसमज तात्पुरता आहे. जर तुम्ही संवाद साधलात तर नात्यात पुन्हा गोडवा निर्माण होईल. नवीन प्रेमसंबंध शोधणाऱ्यांसाठी हा महिना चांगला ठरू शकतो. एखाद्या व्यक्तीशी जवळीक वाढेल आणि ते नाते दीर्घकाळ टिकेल. विवाहित लोकांसाठी हा महिना थोडा तणावाचा ठरू शकतो. पती पत्नीमध्ये मतभेद होतील. घरगुती कारणांमुळे वाद वाढतील. पण महिन्याच्या शेवटी पुन्हा नात्यात समाधान येईल. एकमेकांना वेळ द्या. एकत्र जेवायला बसा, एकत्र प्रवास करा. त्यामुळे नात्यात उबदारपणा वाढेल. ज्यांचे लग्न ठरलेले नाही त्यांच्यासाठी हा महिना चांगला आहे. विवाहाचे बोलणे पुढे सरकेल. काहींना उत्तम जोडीदाराची ओळख होईल. काहींना कुटुंबातूनच चांगली बातमी मिळेल. त्यामुळे या काळात सकारात्मक राहणे महत्त्वाचे आहे. कुटुंब आणि सामाजिक जीवन. कुटुंब आणि सामाजिक जीवनाच्या दृष्टीने हा महिना थोडा मिश्र स्वरूपाचा आहे. घरातील वातावरण कधी शांत तर कधी तणावपूर्ण राहील. पालकांच्या आरोग्याबाबत विशेष काळजी घ्या, विशेषतः आईच्या आरोग्याबाबत दक्ष राहा. भावंडांशी मतभेद होऊ शकतात, पण तो वाद फार मोठा होणार नाही. संवाद साधलात तर पुन्हा संबंध सुधारतील. या महिन्यात कुटुंबात एखादा धार्मिक कार्यक्रम किंवा सण समारंभ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कुटुंबीय एकत्र येतील आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. सामाजिक दृष्ट्या तुम्हाला लोकांमधून मान सन्मान मिळेल. तुमचे विचार लोकांना आवडतील. समाजकार्यात सहभाग घेण्याची संधी मिळेल. त्यामुळे तुमची ओळख वाढेल. शेजाऱ्यांशी किंवा नातेवाईकांशी काही वाद होऊ शकतो, पण जर तुम्ही शांत राहिलात तर तो वाद शांततेने मिटेल. घरातील लहान मुलांसोबत वेळ.